Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
श्रीनगरमध्ये अडकलेल्या कराडकर नागरिकांची चिंता वाढत असताना माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी थेट संवाद साधत त्यांना दिलासा दिला आहे. श्रीनगरमध्ये अडकलेल्या कराडकर नागरिकांशी माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी मोबाईलवर संवाद साधला. त्यांनी त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या आणि मदतीचे आश्वासन दिले. मूळचे सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील बुधगावचे रहिवासी, सध्या पुण्यात स्थायिक असलेले कवी संतोष जगदाळे यांचे पहलगाम येथे अतिरेक्यांनी केलेल्या हल्ल्यात मृत्युमुखी पडले. त्यांच्या पुणे येथील घरी माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी भेट देऊन कुटुंबियांचे सांत्वन केले. संतोष जगदाळे त्यांच्या कुटुंबियांसमवेत जम्मू काश्मीरला पर्यटनसाठी गेले असता पहलगाम या ठिकाणी अचानक अतिरेक्यांनी पर्यटकांवर हल्ला केला. त्यामध्ये श्री जगदाळे यांच्यावर सुद्धा कुटुंबियांच्या समोरच अतिरेक्यांनी गोळ्या घातल्या गेल्या. हा थरार जगदाळे यांच्या पत्नीने व मुलाने पृथ्वीराज बाबांना सांगताना अश्रू अनावर झाले. या प्रसंगी कुटुंबियांचे सांत्वन करताना पृथ्वीराज बाबा सुद्धा भावूक झाले. प्रतिनिधी सकलेन मुलानी.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.